आमचे मित्र गणेश दरेकर, ॲडमॅर्क मल्टीव्हेंचर्सचे सूत्रसंचालक आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ 20-25 टॉप नेत्यांचे मीडिया सल्लागार, त्यांच्या या भारतीय पॉलिटिक्स या चॅनलमध्ये मी अनिल थत्ते आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला खरंच असं वाटतं का हो की रवींद्र चव्हाण जे महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष आहेत ते इतके सक्षम आहेत, इतके ताकदवर आहेत, शक्तिमान आहेत आणि त्यांना असं काहीतरी खूप मोठं फॉलोईंग वगैरे आहे. महाराष्ट्रात सोडा, महाराष्ट्रात रवींद्र चव्हाण हे नावच मुळात ते पक्षाध्यक्ष झाले तेव्हा लोकांना माहिती पडलं. हां, रवींद्र चव्हाण मंत्री, मंत्री, हां मंत्री होते, पाहिले आम्ही, मंत्री मंत्री होतं, त्यांचं नाव येतं मधून. अच्छा, ते आता भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले का? Okay okay okay. Ravindra Chavan, तुम्ही जा ना मराठवाड्यात जा, विदर्भात जा, अरे पश्चिम महाराष्ट्रात जा आणि रँडमली कुणाही माणसाला थांबवा जो एज्युकेटेड आहे किमान, <laughs> मी अडाणी नाही म्हणत आहे, आणि त्याला विचारा रवींद्र चव्हाणांबद्दल काय माहिती आहे? कोण रवींद्र चव्हाण? अहो ते भाजपचे अध्यक्ष झाले नाही का महाराष्ट्र? हां, पेपरला वाचलं मी, टीव्हीवर पाहिलं मी त्यांना. हां, ते असं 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 कुरळे कुरळे केस पांढरे आणि असं एकदम नेहमी चिडल्यासारखे वाटतात वगैरे वगैरे आणि निगेटिव्ह चेहरा असतो फेस त्यांचा वगैरे वगैरे. अच्छा ते ते हां, ते माहिती आहे, पण मला त्यांच्याबद्दल काय माहिती नाही, नावच माहिती आहे फक्त. महाराष्ट्रातले ठाणे जिल्ह्याबाहेरचे आणि पालघर याच्या बाहेरचे 99% लोक तुम्हाला सांगतील नाव ऐकलंय, माणूस माहीत नाही आम्हाला. आता मी तुम्हाला मागेही बोललेलो आहे, सांगितलेलं आहे आणि ही गोष्ट खरी आहे की देवेंद्र फडणवीसांना देखील अध्यक्ष असा नकोच आहे, नकोच होता. बघा ना, रावसाहेब दानवे घ्या, चंद्रकांतदादा पाटील घ्या, बावनकुळे घ्या, फडणवीसांना आव्हान देईल, फडणवीसांना चॅलेंज करेल, फडणवीसांना पॅरलल शक्ती उभी करेल, असा एकही अध्यक्ष त्यांनी होऊ दिलं नाही. जे त्यांच्या आज्ञेत राहतील, जे त्यांच्या आज्ञेत राहतील, आज्ञाधारक राहतील आणि हो सर, येस सर, नाही करून टाकू ना, तुम्ही म्हणता तसं, असंच म्हणतील असे अध्यक्ष त्यांनी केले. आता त्यांनी इंडिपेंडेंटली काय दिवे पाजळले, काय बोलले, अंगावर ओढून घेतलं, तो विषय नाही. पण रवींद्र चव्हाण हे देखील काही महाराष्ट्रातल्या टॉप 5 मध्ये सुद्धा नव्हते. एकच क्वालिफिकेशन होतं, ते म्हणजे देवेंद्रजींना ते पसंत होते ठाणे जिल्ह्यासाठी. आता त्यांनी सर्वस्व ज्यांचं पॉलिटिकल हे शक्तिपात झालेलं आहे त्या गणेश नाईकांना तिकडे एकनाथ शिंदेना आव्हान निर्माण करण्याकरता शक्ती दिली की अशी शक्ती देता येते, टॉनिक देता येतं ना. एक पॉलिटिकल व्हियाग्रा नावाचा एक प्रकार असतो, आता तो शब्द वापरायचा काही माहिती नाही, पण असे जे दुर्बळ नेते असतात, हतबल नेते असतात, अगतिक नेते असतात की जे ज्यांचं फेल्युअर असतं, तर त्यांना थोडंसं उत्तेजित करण्याकरता, प्रोत्साहित करण्याकरता पॉलिटिकल व्हायग्रा म्हणजे शक्ती ही राजकीय सत्तेच्या माध्यमातून दिली जाते, हे मी काही सांगायला नको आणि याला कोणी अपवाद नाही, कोणता पक्ष अपवाद नाही. तर देवेंद्रांनी सांगितलं, देवेंद्रांची मर्जी म्हणून ते झाले. आता हे रवींद्र चव्हाण, तुम्हाला असं वाटतं का हो की ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे हे आज अशा एका मजबूत स्थानावर आहेत, त्यांचं प्रभुत्व आहे आणि ते कर्तृत्व आहे त्यांचं. वर्षानुवर्ष त्यांनी मशागत केलेली ही शेती आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, नवी मुंबईचा तुकडा त्यांनी सांभाळला गणेश नाईकांनी, पण रवींद्र चव्हाणांची डोंबिवली कल्याण कधीच नव्हती, हा अजिबात नव्हती. तिथे एकनाथजी आणि श्रीकांत यांचं साम्राज्य राज्य होतं. पण आता एकाएकी रवींद्र चव्हाण नडण्याच्या भूमिकेत गेले. एकनाथ शिंदे सहसा कोणावर पैशाचा आरोप करत नाहीत, लक्षात ठेवा, कारण त्यांनीही मुक्त हस्ताने अनेकांना आर्थिक मदत, आर्थिक लाभ देऊन कधी कॉन्ट्रॅक्ट दिली, त्याच्यात कमिशन त्यांना मिळालं, कधी डायरेक्ट पैसे दिले आणि लोकांना गोळा केला. ही काय फॅक्ट आहे, ही नाकारणं आपण पण हे योग्य नाही. आणि पण ते जेव्हा असं म्हणतात की शिवसेनेचे त्यांच्या नगरसेवक रवींद्र चव्हाणांनी केवळ पक्षात नाही घेतले तर त्यांना 25-50 लाख आणि त्यातल्या एकाला तर म्हणतात 1 कोटी रुपये दिले. रवींद्र चव्हाण 25-50 लाख 1 कोटी घालतात आणि एकनाथ शिंदे यांचे किंवा आपल्या श्रीकांत शिंदे यांची खास माणसं तोडतात, हे परवानगीशिवाय देवेंद्रांच्या झालं असेल असं मी मानत नाही. रवींद्र चव्हाणांनी त्यांना सांगितलं असणार की साहेब, ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचा बेस आहे, ठाणे जिल्हा बेस आहे. आता कसं आहे ना, शिवसेनेच्या अनुषंगाने मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि इकडला उत्तर महाराष्ट्र, नाशिक, इकडे सगळीकडे आता कसं आहे ना, एकनाथ शिंदे हे सुनामीने घेऊन आले. पण एकनाथ शिंदेनी जी शिवसेना उद्धवची काबीज केली त्याचे पाझर तलाव तुम्हाला प्रत्येक गावात जिथे आधी उबाठा म्हणजे आधीची शिवसेना होती त्या प्रत्येक ठिकाणी जरी सुनामी नाही, मोठी लाट नाही, मोठा सागर महासागर नाही, तरी देखील पाझर तलाव त्यांचा प्रत्येक गावात एकनाथ शिंदे यांचा झालाय. त्यात पाझरतायत, सत्ता पाझरतीये, त्याच्यातून शेती होतीये, त्याच्यातून माणसं तयार होत आहेत आणि माणसांची कणसं उगवत आहेत तिकडे तिकडे. पण कसं आहे ना की रवींद्र चव्हाणांनी त्यांना सांगितलं की ह्या सगळ्याचं एक प्रत्येक नदी कुठेतरी उगम पावते की नाही, तर याचं उगमस्थान हे ठाणे जिल्ह्यात आहे. कोणाचं? एकनाथ शिंदेच्या शक्तीचं. तर मी इथेच जर त्यांना नडलो, इथेच जर त्यांना अडलो, इथेच जर त्यांना रोखलं, इथेच जर त्यांना कुठेतरी सेटबॅक दिला तर महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचा परिणाम होईल. इथे जर त्यांना सगळीकडे आपण नडलो आणि ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिकेत गणेश नाईकच्या माध्यमातून, मीरा भाईंदर, भिवंडी, इकडे खूप आहेत ना, उल्हासनगर, बदलापूर, कल्याण, तर शिंदेची इमेज डॅमेज होईल की ते काय म्हणतात त्याला, सर्वंकष सत्ता, सर्व मान्य, एक सार्वत्रिक असं मजबूत नेतृत्व, ही मिथच आपण तोडून टाकू, ही कथाच उद्ध्वस्त करू. हा, शिंदे म्हणजे ठाणे जिल्हा. एकीकडे आनंद दिघे म्हणजे ठाणे जिल्हा होता, तेव्हाही बाळासाहेबांनी हेच केलं. गणेश नाईकला चिथावणी दिली, तू त्याच्याविरुद्ध आनंद विरुद्ध कारवाई कर. सतीश प्रधानांना चिथावणी दिली, तू आनंद विरुद्ध कारवाई कर. इकडे आनंद तरेला दिली. बाळासाहेबांनी त्यांना जिथे जिथे शक्य होतं तिथे तिथे आनंद दिघेंच्या विरुद्ध कशी माणसं उभी केली याच्यावर वेगळा व्हिडिओ केला तर महाराष्ट्र हादरून जाईल. आणि सगळं आनंदच्या बरोबर असल्यामुळे मला माहिती होतं. आणि जे समोरून लढत होते, त्याला त्रास देत होते दिघे साहेबांना, तेही माझे मित्र असल्यामुळे तेही काय उद्देशाने बाळासाहेबांच्या उत्तेजनाने करतात माहिती आहे. पण ही पॉलिसी देवेंद्रजी घेतील आणि त्यांच्या बालेकिल्ल्यातच आपण काही बुरुज ढासळवता येतात का बघूया.
असा प्रयत्न करतील. आणि रवींद्र चव्हाण यांनी अखेरच्या क्षणापर्यंत एकनाथ शिंदेच्या लोकांना कळू दिलं नाही की हे 7 माणसं मी फोडतोय किंवा 10 माणसं फोडतोय. आदल्या दिवशी त्यातले तिघजण श्रीकांत शिंदेबरोबर होते, चहा पित होते, गप्पा मारत होते, काय कसं आता करायचं आहे वगैरे वगैरे. तोपर्यंत त्यांनी पैसे घेऊन ते मोकळे झालेले होते, डील झालेलं होतं. अचानक दुसऱ्या दिवशी गेले. हा विश्वासघात होता एकनाथजींचा आणि त्याच्यामागचा हेतू चांगला नाही. 10 माणसं आली तर एकनाथ शिंदे समर्थ आहेत, ते 10च्या जागी 20 माणसं उभी करतील, ती पण त्यांची ताकद आहे. पण या प्रकारे विश्वासघात आणि तो देवेंद्रांच्या संमतीशिवाय होणार नाही. मग अमित शहाला भेटून त्यांनी हेच सांगितलं की 3 गोष्टी व्हायला पाहिजेत. पहिली गोष्ट अशी की माझ्या ठाणे जिल्ह्यात नाही ढवळाढवळ करू देणार कोणाला, ते रवींद्र चव्हाण असो अथवा आणि कोणी आणि कोणीमध्ये सगळं आलं. आणि मुख्यमंत्र्यांच्या संमतीने झालेले जरी मी त्यांचं नाव नसतो घेत तरी याच्या एवढा दम नाही. रवींद्र चव्हाण एवढा बुद्धिमान कर्तृत्ववान नाही किंवा शक्तिमान नाही की तो परस्पर काहीतरी ठाणे जिल्ह्यात राजकारण करेल. He is a puppet of Devendra. तर त्यामुळे हा रामदास पाध्ये सारखा बोलका बावला आहे देवेंद्रजींचा. त्यांनी माझ्या विरुद्ध असे फुतकार उद्गार टाकावे आणि अशा तऱ्हेच्या कारवाया कराव्या, याच्यावर तुम्ही त्याला सुनावलं पाहिजे आणि त्याला म्हणजे ॲक्च्युली देवेंद्रजींना कल्पना दिली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की कुठल्याही परिस्थितीमध्ये आचारसंहिता आपण करू की तुमची आम्ही आमचे तुम्ही किंवा अजितदादांचं असं काही करूया नको. आणि तिसरी गोष्ट अशी की जाणीवपूर्वक कट्टू साईज करण्याचे प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून उपक्रम कार्यक्रमांच्याही ठिकाणी केले जात आहेत, तर थोडंसं तुम्ही समज देण्याची गरज आहे. आणि एकनाथ शिंदेचं ते पुत्रवत नातं आहे, मानसपुत्र आहे त्या अमित शहाचे, त्यांनी ते मान्य केलं. त्याचे परिणाम दिसायला एक फार वेळ लागणार नाही. Is a quick man of action. त्यामुळे अमित शहा जे बोलले आणि एकनाथजींनी सांगितलं त्याचे रिझल्ट पुढल्या 2-4 दिवसात दिसले तर आश्चर्य मानू नका. धन्यवाद.